या बातमीपत्राचे प्रायोजक Gupta Lamps. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta Lamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव. राष्ट्रनिर्माते Dr.BabasahebAambedkar यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त रविवारी सकाळपासूनच पार्क चौकातील पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी आंबेडकरी जनतेने अलोट गर्दी केली आहे. डोक्यावर उन्हाचा कडाका असूनही दर्शन घेण्यासाठीचा उत्साह कायम होता. चौदा एप्रिलच्या मध्यरात्री बाबासाहेब आंबेडकरांचे नातू Prakash आंबेडकरांनीही भीमसैनिकांसमवेत बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. तत्पूर्वी सहकार मंत्री सुभाष देशमुख, शहाजी पवार यांनीही बाबासाहेबांना मानवंदना दिली. महाराष्ट्रातील चौदा पंधरा जिल्ह्यात आतापर्यंत जाऊन आलो. सभांना मिळणारा प्रतिसाद आणि लोकांच्या चेहऱ्यावरील भाव पाहता लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आघाडीस अनुकूल वातावरण तयार होत असून लोक बदल करण्याच्या मनस्थितीत असल्याचं मत शरद पवार यांनी व्यक्त केलं आहे. वाराणसीचा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या सगळ्यात महत्त्वाचा मानला जात असूनही काँग्रेसनं अद्याप येथील उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यामुळेच प्रियंका गांधी वाराणसीहून लोकसभा निवडणूक लढवत पंतप्रधान नरेंद्र मोदींना टक्कर देणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. I P एलच्या मोसमातील पहिला विजय साकारत बेंगळुरूनं विजयाची सुरुवात केली आहे. मोहाली येथे झालेल्या सामन्यात किंग्ज इलेव्हन पंजाबवर आठ गडी राखून मात करत आपण अद्याप स्पर्धेत टिकून आहोत हे बेंगळुरूनं विजय साकारत दाखवून दिलंय.
मेहनतीनं शिकलो, इंजिनियर झालो, साहेबांमुळे सुरू झालेल्या Solapur विद्यापीठातून पदवीधर सुद्धा झालो, पण Solapur मध्ये नवीन नोकऱ्याच नाहीत. मग काय पैशासाठी माझं Solapur सोडून निघून जाऊ? साहेबांच्या राज्यात असं नव्हतं. साहेबांच्या राज्यात नवीन नोकऱ्या होत्या, व्यवसाय फुलत होते. अहो, साहेबांच्या प्रयत्नांमुळे Solapur मध्ये आपलं हक्काचं I T park सुरू होणार होतं, नवीन जॉब येणार होते, सगळं काही ठरलं होतं. पण आमचीच चूक झाली आणि आता पश्चातापाची वेळ आली. चुकीचा माणूस निवडून आला आणि आमचं हक्काचं I T park गायब झालं. यावेळी अच्छे दिनला फसणार नाही आणि त्या दाढीवाल्या बाबाच्या नावानं तर मत देणारच नाही. मला माझं प्रगती करणारं जुनं Solapur हवंय. यावेळी एक करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. Solapur ला हवा मायेचा हात, चला देऊया साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. पाच वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि Solapur चा विकास घडवा.
Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर एक कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग ॲल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पॉवर कोडेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी, भव्य एक्सचेंज ऑफर. जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा एक हजार रुपये. एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, सतरा आणि अठरा, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. Mobile अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न नव्याण्णव अठ्ठ्याण्णव, फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सोळा बहात्तर. Feel the cool magic, Shilpa desert coolers. Bharadiya sarees लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता दोनशे चौतीस पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर बावीस एकसष्ट आणि चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा सदुसष्ट पासष्ट. कस्टमर केअर नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत, रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार यांच्यातील प्रेम लैला मजनू यांच्या प्रेमापेक्षा अधिक मजबूत आहे. एम I एमचे प्रमुख Assudodin Owaisi यांनी बिहारमध्ये सभा घेताना लगावला टोला. मी निळू फुलेंच्या तालमीमध्ये तयार झालेला पठ्ठ्या आहे मी, याच्या मायला याच्या बघूनच घेतो असं म्हणत उदयनराजेंनी मोदी सरकार आणि त्यांच्या कामकाजावर टीका केली. मावळ मतदारसंघात पार्थ पवार यांच्या प्रचारार्थ उदयनराजेंची सभा आयोजित करण्यात आली होती. फ्रान्सकडून छत्तीस राफेल लढाऊ विमाने घेण्याचा सौदा भारत व फ्रान्स यांच्यात होत असतानाच अनिल अंबानी यांच्या फ्रान्समध्ये व्यवसाय करणाऱ्या एका कंपनीस तेथील सरकारनं सुमारे बाराशे साठ कोटी रुपयांचा कर माफ केल्यानं भारतात आधीपासून सुरू असलेल्या राफेल वादास शनिवारी नवी उकळी फुटली आहे.
राज्यातील सात लोकसभा मतदारसंघातल्या पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीचं मतदान झाल्यावर आता दुसऱ्या टप्प्यातील रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा, अकोला, अमरावती, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, लातूर व Solapur अशा दहा लोकसभा मतदारसंघात येत्या अठरा एप्रिलला मतदान होत आहे.
Nuts चे चोवीसाव्या वर्षात पदार्पण. सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक चार ते चौदा एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी शंभर ग्रॅमच्या पाच फ्लेवर्सवर एक फ्री आणि प्रत्येकी अडीचशे ग्रॅमच्या चार फ्लेवर्सवर एक फ्री. Nuts च्या सोलापुरातील ब्रँचेस: नवी पेठ, सात रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि डब्ल्यू I T college. वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Baybreez naturally coolers. Baybreez कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता: बेब्रिज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. Jijau rohouse Mohol, two B H K row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त, सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त एकवीस हजार रुपये भरून बुक करा. नवीन कमी झालेल्या जीएसटी दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, टीपी मंजूर, एन ए क्लिअर टायटल, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत एलईडी स्ट्रीट लाईट्स, अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या दहा मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व एच डी एफ सी कडून कर्जाची सोय. प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क एस जे लांडे, mobile अठ्ठ्याण्णव बावीस सदोतीस ऐंशी पंच्याहत्तर.